केसरी कार्ड धारकांना धान्य हम सब हम सब एनपीएच केसरी कार्ड धारकांना धान्य एनपीएच केसरी कार्ड धारकांना धान्य कमिशन वाढ कमिशन वाढ धान्य मोजून धान्य मोजून.
मिळालंच पाहिजे. एक है. मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. मिळालंच पाहिजे.
डीएन पाटील साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
डीएन पाटील साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
हम सब हम सब हम सब राष्ट्रभाव दुकानदार संघटनेचा राष्ट्रभाव दुकानदार संघटनेचा
एक है. एक है. एक है. विजय असो. विजय असो.
सर्वप्रथम मी राज्याध्यक्ष DN Patil, Akhil Maharashtra स्वस्त धान्य दुकानदार, महाराष्ट्र राज्य. महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण 52,000 आमचे परवानाधारक असून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 1802 रेशन दुकानं आहे आणि महानगर औरंगाबाद महानगरपालिका हद्दीमध्ये, छत्रपती संभाजीनगर हद्दीमध्ये 199 परवानाधारक आणि ग्रामीण भागामध्ये तालुका छत्रपती संभाजीनगर ग्रामीण भाग असतो हा, तिथे 248 दुकान आहे. आज अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तहसील कार्यालयासमोर 52,000, सर्व 52,000 परवानाधारक ज्या त्या तहसीलसमोर आमच्या प्रलंबित शासनाकडे ज्या मागण्या प्रलंबित आहेत त्या मागण्या मान्य होण्यासाठी आम्ही हे आंदोलन आजपासून सुरू केलेले आहे. आता थोड्या वेळापूर्वी आम्ही आमचे तहसीलदार साहेब आणि अन्नधान्य वितरण अधिकारी यांना आमच्या 7 ज्या डिमांड आहे निवेदनावरती, जे की तुम्हाला मी या ठिकाणी प्रति देणार आहे, त्याच्यामध्ये आमच्या पूर्ण डिमांडचे साजे नोंद केलेलं आहे. आमच्या मागण्या संदर्भामध्ये जर शासनाने या निवेदनामध्ये जर आमच्या मागण्या प्रलंबित आहे जर विचार नाही केला तर 2 तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर, प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राज्यामध्ये प्रत्येक महाराष्ट्र राज्यामध्ये प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही 2 तारखेला धरणे आंदोलन आम्ही करणार आहोत. या उपरी जर त्यांनी आमच्या निवेदनाच्या मागण्याकडे काही दुर्लक्ष केलं तर आझाद मैदानावरती 8 ऑगस्टपासून आम्ही उपोषणाला त्या ठिकाणी मुंबईला बसणार आहोत. प्रामुख्याने आमच्या मागण्या आहे कमिशनमध्ये वाढ होणे हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. एकीकडे महागाईचा इष्टांक जर तुम्ही बघितला हा पार म्हणजे उंटाच्या उंचीच्या पुढे गेलेल्या देशामध्ये, परंतु आमचे जे महागाईचं प्रमाणे आम्हाला जे कमिशन त्यांनी द्यायला पाहिजे अत्यंत तूटपुंजीचं कमिशन दिलेलं आहे. गेल्या 8 वर्षापासून आमच्या कमिशनचा मुद्दा आम्ही लावून धरलेला कमिशन वाढमध्ये, परंतु शासनाने कुठल्याही एक पैशाचं कमिशन त्यांनी वाढ केलेलं नाही. दुसरा मुद्दा असा आहे की शासनाकडनं म्हणजे जे शासकीय गोदाम असतात, गोदामातून प्रत्येक महिन्याला आम्हाला धान्याचा जो पुरवठा होतो तर 50 किलो 500 ग्रामची गोणी आम्हाला वजनामध्ये नेट वजन करून मिळायला पाहिजे. सत्यता ती अशी की ती 50 किलो 500 ग्रामची गोणी न येता प्रत्येक गोणी मागं 1.5 किलो, 2 किलो, 3 किलो अशा प्रमाणात माल कमी येतो. म्हणजे क्विंटल पाठीमाग किमान 4 ते 5 किलो धान्य कमी येतं आणि प्रामुख्याने तांदूळाच्या गोणीमध्ये जास्त प्रमाणात माल कमी येतो. यामुळं आमच्याकडे 100% D1 रजिस्टरला जे लाभार्थीची नोंद असते त्यांना आम्ही 100% माल हा देऊ शकत नाही. प्रत्येक दुकानामध्ये किमान 15 ते 20 कार्डधारक हे अन्नधान्यापासून वंचित असतात आणि जे कार्डधारक वंचित राहिल्याच्या नंतर ते आमच्या कार्यालयामध्ये जे तक्रारी किंवा ऑनलाईन तक्रारी करतात, त्यांची जास्त तक्रार असते, कारण की आम्हाला शासनाकडनं जो पुरवठा जो त्याच्यात धान्य कमी येत असल्याने आम्ही त्यांना ते धान्य देऊ शकत नाही आणि न दिल्यामुळे ते अन्नधान्य वंचित राहतात. अशा वेळी त्यांनी तिथं तक्रारी करतात, ती त्यांची तक्रार असते. अशा वेळेला मग प्रशासकीय अधिकारी आमची कोंडी करून आम्हाला त्याच्यात वेठीत धरून आमच्या चौकशीत फेऱ्या मारायला होतात. प्रत्येक दुकानामध्ये दर महिन्याला 15 ते 20 कार्डधारक अन्नधान्य वंचित राहतं. याला कारणीभूत शासकीय गोडाऊन किपर. दुसरा मुद्दा, शासनाने 2013 जो फूड सिक्युरिटी ॲक्ट लावलेला आहे त्याच्यामध्ये स्वच्छ केंद्राच्या याच्यामध्ये आणि सुप्रीम कोर्टाचं हे म्हणणे की हे खाद्य असल्यामुळं, हा फूड असल्यामुळं हे धान्य रास्त दुकानदार मार्फत लाभार्थ्यांना स्वच्छ करून दिले गेले पाहिजे. हीच जबाबदारी वाहतूक ठेकेदाराची आणि गोडाऊन व्यवस्थापकाची असते. अशाप्रमाणे कुठल्याही प्रकारचं धान्य स्वच्छ निवड करून दिल्या जात नाही. ते अत्यंत खराब धान्य येतं आणि अशा वेळी खराब धान्य आल्यानंतर आमचे ते धान्य आमच्या दुकानामध्ये पडून राहतं आणि त्याचं जे आर्थिक व्यवस्था जो लाभ आहे, म्हणजे पैसे आमचे गुंततात, ते दुकानदाराचे नुकसानामध्ये होऊन जातं. हे आमची त्याच्यात मागणी आहे. दुसरा एक तिसरी मागणी आमची आहे, तुमच्याच वर्तमानपत्रामध्ये किंवा माहिती संपर्काच्या अधिकाऱ्यांमार्फत ज्या काही सूचना दिलेल्या आहे, KYCचा मुद्दा आहे. म्हणजे नव्याने त्यांनी आता जे आमच्याकडे 2018पासनं दोन सॉरी 2017पासनं ई पॉस मशीनच्या माध्यमातून हे काम सुरुवात केली, नियतन लाभार्थ्यांना वाटप करायचं आहे. त्याच्यामध्ये KYC करायचं तिने ऑर्डर काढलेलं आहे. आता बाहेर जर KYC करायला गेलं तर तो नेटवाला किमान 100 ते 150 रुपये रक्कम आता मागतो आणि शासन काय म्हणतं की हे तुम्ही राशन दुकानदारकडून KYC करा. ठीक आहे, शासनाला जर आमची मदत पाहिजे असेल, रास्ता दुकानदार मदत करायला आम्ही तयार आहोत, पण त्याच्या बाबतीमध्ये आम्हाला काही मोबदला द्या ना. जर मार्केटमध्ये जर 150 रुपये खर्च येत असेल, किमान आम्हाला 50% रक्कम द्या. नाही 50% तुमच्या नोंदणी, 25% तरी तो मोबदल्या बाबतीत आम्हाला काहीतरी द्या ना. आम्ही शासनाला मदत करायला तयार आहोत, परंतु शासन त्याच्याकडे दुर्लक्ष करते. म्हणजे ते प्रत्येक वेळी शासन काय करते, कोणतंही काम असलं की दुकानदार कोणी ई KYC करा, अमकं करा, तमकं करा, परंतु त्याच्या मोबदला झिरो आहे. कमिशनचा मुद्दा हा या वाढ करण्याचा कमिशनचा मुद्दा हा वेगळा आहे. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही माझा दुकानदार म्हणजे रास्ता दुकानदार हे 52,000 रेशन दुकानदार महाराष्ट्र राज्यामध्ये दर महिन्याला जे तुमचं BPLचं धान्य आज केंद्र सरकारच्या ऑर्डरनुसार आम्ही फ्री धान्य वाटप करतो, एक पैसा घेत नाही.
फ्री धान्य वाटप करत असताना जे आमचं पर क्विंटल 150 रुपये जे कमिशन असतं हे आम्हाला प्रत्येक म्हणजे 5 तारखेला मिळालं पाहिजे. परंतु आज जर तुम्ही इथून गेल्यानंतर तुम्ही आमच्यावर विश्वास न ठेवता तुम्ही अधिकाऱ्याकडे जा की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं कमिशन तुमचं किती महिन्यापर्यंत दिलं आणि कोणत्या महिन्यापासून बाकी आहे. आज आमचं जानेवारी 2024 पासून म्हणजे आज 6वा महिना संपत आलेला आहे. 6 महिन्यापासून आमचे पूर्ण थकीत पर क्विंटल 150 रुपये असे करोडो रुपये छत्रपती संभाजीनगर एकट्या जिल्ह्याचे हे शासनाने अडकून पडलेले आहे. हे कमिशन अडकून पडल्यामुळे याचं कारण काय झाले, आम्हाला लाईट बिल भरता येणार, घर दुकान भाड्याचं जागेचं भाडं द्यावं लागतं, घर मालक म्हणतो पैसे येत नाही तर घर खाली कर, दुकान खाली कर. जो आमच्याकडं अकुशल कामगार काम करतो म्हणजे मापारी, त्याला त्या अकुशल कामगाराचा पगार द्यायला ते सुद्धा आमच्याकडे पैसे नाही. आज आमचं असं म्हणणं आहे की यांनी व्याजासह पैसे द्यायला पाहिजे. नाही, ह्या सिस्टममध्ये जो अधिकारी जबाबदार असेल, कारण की सेंट्रल गव्हर्नमेंटने राज्य सरकारला हा पूर्ण निधी प्राप्त करून दिलेला आहे. यामध्ये जो कर्मचारी किंवा अधिकारी जर का याच्यात दोषी असेल याच्यावर कारवाई व्हावा अशी आमची इच्छा आहे. की कमिशनचा मुद्दा हा तुम्ही प्रत्येक वेळी नियंत्रण वाटप झाल्याच्या नंतर सुद्धा तुम्ही दुकानदाराला का अदा करत नाही, हा आमचा तिसरा मुद्दा. चौथा मुद्दा, जे शासनाने केशरी कार्ड दिलेले तुम्हाला माहिती आहे, केशरी कार्ड त्याला कोणी APLच्या स्वरूपात म्हणतं, काही ठिकाणी NPH म्हणले गेलेले. रेशन कार्ड कोणी दिले? शासनाने दिले, तहसीलदाराने दिले, बरोबर आहे. मग हे कार्ड तुम्ही दिलेले यांचं यांनी गव्हर्नमेंटने काय केलेले, फक्त धान्य व धान्य फक्त बंद केलेलं आहे, कार्ड रद्द नाही केलेलं. ते रेशन कार्ड फक्त धान्य बंद केलं, पर मग ते रेशन कार्ड RTO ऑफिसमध्ये ग्राह्य धरलं जातं, इन्कम टॅक्समध्ये सरकारी कामाचा ग्राह्य धरलं जातं, शाळेमध्ये ग्राह्य धरलं जातं, त्याच्यामध्ये दवाखान्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले असेल 5 लाखापर्यंत जे काही समाज कल्याणच्या ज्या मेडिकलच्या सुविधा असेल त्या ठिकाणी ते ग्राह्य धरलं जातं. मग त्यांना तुम्ही धान्याचा मोबदला का, धान्य त्यांना का देत नाही? मग तुम्हाला करायचं, तुम्ही जर तो गर्भ श्रीमंत आहे, मग तुम्ही ते कार्डच रद्द करा ना, सगळ्याच योजना जर मुक्त करून टाका ना. एक म्हणजे पोटाचे म्हणजे शासनाचं शासनकर्त्याचं काम काय आहे, अन्न वस्त्र निवारा, त्याच्यामध्ये कार्ड हे महत्त्वाचा भाग आहे. धान्य त्याच्या ते कार्ड असं म्हणजे धान्य मिळतं. मग तुम्ही अन्न वस्त्र निवारा शिक्षण आरोग्य ह्या 5 गोष्टी ही जबाबदारी कोणाची आहे? शासनाची आहे. या 5 गोष्टीमध्ये नंबर 1 तुमचं अन्नधान्य आहे. एकीकडे यांनी फक्त धान्य बंद केलं पण कार्ड रद्द केलेले नाहीये. त्या कार्डवर इथं सुविधा फक्त धान्य सोडा सगळ्या सुविधा चालू आहे. मग याची चुकी कोणाची आहे? आता आज समजा एखादा NPH card धारक असतो, तो कार्ड धारक काय करतो, दुकानावर येतो, तो सरळ म्हणतो याच्यावर त्याच्या सही आहे, शिकाय ते मला काही सांगू नका, लाल पिवळं पांढरं काही सांगू, माल का देत नाही? त्याला माल नाही दिला तो ताना ताना तो. आजकाल काय प्रत्येक शासकीय भिंतीवरती ऑनलाईन तक्रार करण्यासाठी त्यांनी त्याचा नंबर दिलेला आहे.
खटकन मोबाईलमध्ये गेला की ती तक्रार ती कुठं जाते? मुंबईला ऑनलाईनला. तिकडनं फक्त फोन आला, तो फोन कुठे येतो? यांना येते, तो येतो कलेक्टरला. कलेक्टरला फोन आल्याच्या नंतर पुढे काय होतं? लगेच इन्क्वायरी ससेमिरा सुरू होतो. अरे आमचं म्हणणं आहे की तुम्ही पारदर्शकता आम्ही स्वीकारायला तयार आहे. शासनाने पहिले पारदर्शकता का घ्यायला पाहिजे? पारदर्शकता त्यांनी तयार करायला पाहिजे. आम्ही त्यावेळी पारदर्शक ग्राहकाला द्यायची जबाबदारी 100% आम्ही करायला तयार आहे. तर आज आमचं आंदोलन या ठिकाणी झालेलं आहे. हे तहसीलदार ग्रामीण आणि अन्नधान्य वितरण अधिकारी शहर विभाग यांना आम्ही निवेदन दिलेले आहे. पुढचं आमचं 2 तारखेला आम्ही कलेक्टरला आम्ही त्यांचं इंटिमेशन लेटर दिलेलं आहे. CP साहेबांची परवानगी आमच्या हातात आलेली आहे. आम्ही 2/7 म्हणजे 2 जुलैला आम्ही हे कलेक्टर ऑफिसच्या समोर आम्ही आंदोलन करणार आहोत. आणि शासनाने जर आमचं जर या मागणीवर जर काही विचार नाही केला तर आणखीन आमचं आंदोलन तीव्र करून आझाद मैदान मुंबई या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्राचे 52,000 रेशन दुकानदार त्या ठिकाणी जमा होणार आहे. धन्यवाद.
केसरी कार्ड धारक
मागण्याचा जर निवेदनावर विचार केला तर आम्ही स्थगित सुद्धा करू.
हम्म. हो, बरोबर.
सर.
त्यांनी जर का निवेदन विचारच नाही
हो, बोला तुम्ही, सगळे मुद्दे मांडा, ते घेऊन राहिले पत्रकार होते. बाहेर घेऊ नको.
तर जर आमच्या निवेदनाचा विचार जर त्यांनी केला मग आमचं 2 तारखेचं आंदोलन आम्ही रिटर्न घेऊ शकतो.
हम्म. हो.
परंतु हे निवेदन जे आहे ना आमचं 2000 म्हणजे 8 वर्षापासून तुम्ही आम्हाला कमिशन वाढ करून दिलेली नाही.
हम्म. हम्म. हो.
पहिला मुद्दा. तुमचा मागाचे इष्टांक तुम्ही स्वतः पेपरमध्ये डिक्लेअर केलेले, काय केलेले तो उंटाच्या उंची वर पुढे गेला ना मागाचे इष्टांक, तर आम्हाला तसं तर कोंबडीच्या उंची उंची एवढं प्रमाणच आम्हाला फक्त तुम्ही 150 रुपये कमिशन.
हम्म. हम्म.
हा, आम्हाला ज्यावेळेस 150 रुपये कमिशन दिलं जातं त्यावेळेस तुमचा पेट्रोलचा भाव काय होता? 72 रुपये.
हम्म.
आता किती आहे? डिझेल किती वाढलंय? मग ते त्याप्रमाणे द्या ना. आम्ही असं म्हणत नाही की आम्ही डिमांड केलं म्हणून तुम्ही आम्हाला तेवढं द्या. इष्टांक तुम्ही लक्षात घ्या आणि त्याप्रमाणे आम्हाला कमिशन द्या.
मग आता हे जे भेटले होते ते देवल साहेबाला, आपल्या सचिव साहेबाला, या कोणते घेतले ना तिथं?
मध्ये इलेक्शन आलं, एमपीचे इलेक्शन आलं, त्याच्यामुळे
नाही, आता आता अशा 8 दिवसाखाली ते दिघोळे
नाही, काल एक दुसरा महासंघ
ते जे भेटलेत ना, हो हो ते भेटले ना ते, त्यांचं काय झालेलं माहिती आहे का?
एडके बिडके नांदेडचे. हा हा.
आम्ही इकडं आंदोलन सुरू केल्यामुळे त्यांचं जागृत होतं, आमचे कागद चोरून घेतात ते.
हा, राईट.
म्हणजे मग तिकडे त्याचं ते करा, अरे हे काहीतरी करतं, मग आपल्यामुळे त्यांना करायचंच होतं.
कॉपी टू करतात तिथं.
मग आंदोलन ग्राम पातळीवर आंदोलन करायला सुरू केलं.
हम्म. नाही, बरोबर. हम्म.
मग सचिवालय भेटणं फार फार मोठी गोष्ट वाटते का तुम्हाला?
हा, नाही नाही, ते सहज एका दोन तीन कामात सगळे गेले भेटले.
मी आता एवढे यांना हे घेतो, मी सचिवाच्या कॅबिनमध्ये जातो आणि फोटो काढतो.
हो, ते पाहिलं मी.
त्यांनी काम होणार आहे का? आमचं काम हे लोकशाही पद्धतीप्रमाणे आमचं आंदोलन सुरू राहणार आणि आमचा हक्क हा प्रथम त्यांच्यासमोर मांडणार आणि आमचा हक्क काय आणि तो कशामुळे आम्हाला हक्क प्राप्त झाला हे त्यांना पटवून द्यायचं काम या आंदोलनाच्या भूमिकेतून आम्ही त्यांना पटवून देऊ.
हम्म. हम्म.
आता 2 तारखेला आमचं त्यांनी आंदोलन आम्ही घेणार करणार आहे, विचार नाही केला तर आमची मुख्य मागणी आमची कमिशन वाढ. दुसरा मुद्दा, तुमच्या शासकीय गोदाम जो गोडाऊन किपर आहे तो गोडाऊन किपर आमच्या धान्य 50 किलो 500 ग्रामच्या ऐवजी तो किती देऊ राहिला?
हम्म.
48 किलो, 47 किलो, म्हणजे प्रत्येक गोणी मागे 2 ते 2.5 किलो धान्य कमी देऊ राहिला.
हम्म.
म्हणजे 100 क्विंटल जर माझं असेल तर 100 क्विंटल जर असेल तर माझं 200 गोण्या होतात.
हम्म.
मग 200 गोण्यामध्ये 2 किलोच्या हिशोबाने किती धान्य झालं? 4 क्विंटल झालं. मग 4 क्विंटल धान्यामध्ये तुमच्याकडे एकच जरी तक्रार आली तर ती एकटीची तक्रार नाही यार पाहिजे. तुमच्याकडे याच्या व्यतिरिक्त आणखीन आमच्या दुकानामध्ये 18 दुकानदाराला आम्ही धान्य दिलेलं नाहीये. ते असे 18 दुकान, 18 लाभार्थी कार्डधारक हे त्या धान्यापासून वंचित आहे. तुमच्याकडे एकच तक्रार आली, पण आमचं मत आहे की बाबा ही तक्रार याच्या ही रास्त आहे आणि ह्या एकच तक्रारधारकने याच्या अगोदर आणखी 18 दुकानदाराला आम्हाला धान्य द्यायचं पाहिजे. एका गोडाऊन किपर मध्ये तुमचं धान्य तुमचा गोडाऊन व्यवस्थापक आम्हाला का मोजून देत नाही? गोडाऊन किपरचं धान्य मोजून द्यावं शासनाचा आणि सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे.
हा, पत्र बी दिलं.
आणि स्वच्छ आहे. तुम्ही पत्र दिलं, परंतु तुमच्या पत्राला तो गोडाऊन किपर केराची टोपली दाखवतोय, म्हणजे तुमचा किती मोठा अपमान आहे.